आमच्या नव्या पिढीमध्ये एक there are new norms to be cool आणि टू बी कूलच्या न्यू नॉर्म्समध्ये doing drugs is cool. Doing drugs is not at all cool. आपण हे बिंबवलं पाहिजे what is cool and what is not cool आणि हे समजून घेतलं पाहिजे की नशा करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सवयी आहेत त्या लावून घेणं is not at all cool. त्याच्याकरता कदाचित एक दोन चार दिवस तुम्हाला त्यातनं आनंद मिळेल, पण त्यातनं जे जीवन बर्बाद होतं ते परत येणं फार कठीण जातं. आणि एक ॲडिक्ट हा स्वतःचं जीवन तर बर्बाद करतोच, पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवन बर्बाद करतो. अ बंच ऑफ ॲडिक्ट हे समाजाचं जीवन बर्बाद करतात, हे आपल्या राज्याचं आणि देशाचं जीवन बर्बाद करतात. आणि म्हणून कुठेतरी आपल्याला अशा गोष्टींना नाही म्हणताच आलं पाहिजे. एखाद वेळेस असं होऊ शकतं की those who think that doing drugs is cool ते आपल्याला त्या ठिकाणी हा मागासलेला आहे, हा बुरसटलेला आहे, he is not cool अशा प्रकारे हिणवू शकतात. पण त्यावेळी आपण रेझिस्ट करणं आणि नाही म्हणणं हीच आपल्या जीवनातल्या यशाची गुरुकिल्ली आहे.